मी पुढील वक्त्याला, जो गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ज्यांनी अहोरात्र या समाजाची सेवा केलेली आहे, आतापर्यंत अविवाहित राहून सर्व समाजांची सेवा केलेली आहे, असे आपले संदेश भाऊ, त्यांना मी विनंती करतो. महाराज की जय. संदेश भाऊला मी विनंती करतो, त्यांनी
शांत, शांत बेटो, शांत बेटो। बेटो, बैठ जाओ। बेटो, बेटो।
शांत बेटो, शांत बेटो।
शांत बेटो। शांत बसा। माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, कोणीही गडबड करू नये, सगळे खाली बसा, खाली बसा सगळे।
संदेश भाऊ, मला असं वाटतं आपण सगळे भाषण करू लागलो.
शांत बसा।
आपण सगळे भाषण करू लागलो, पण आपल्या चार प्रमुख मागण्या आहेत, जे आपले चार प्रमुख मुद्दे आहेत.